बालमित्रांनो, तुम्हाला काय वाटतं बरं, ह्या दोन छोट्या छोट्या मुली दुकानी गेलेल्या आहेत, तर त्यांना दुकानी स्वतः पैसे देऊन स्वतः पैसे उरलेले वापस घेता येतील? कस काय? कारण त्यांनी या गणित विषयाचा अभ्यास चांगला केला आहे म्हणून. मग तुम्हाला सुद्धा जर दुकानी स्वतः जाऊन खरेदी करायची असेल तर पाहावं लागेल गणित. मग उघडा तुमचं पुस्तक, पान नंबर या 30 वरील आज पाहूया बेरीज वजाबाकीची जोडी. आता तुम्ही म्हणताल सर बेरीज आणि वजाबाकीची जोडी कशी असती? तर बघा तुम्हाला दाखवतो. पहा बरं, पुस्तकातला भाग पाहायच्या अगोदर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. आता इथं किती लिहिले रे? हे किती आहेत? 5 अधिक पुढं किती आहेत? 2. मग 5 आणि 2 किती होतात? <laughs> 5 आणि 2 होतात 7. आता ही झाली बेरीज. आता ह्या बेरजेचंच वजाबाकी होती बरं का, कशी सांगतो तुम्हाला. आता हे 7 बरोबरच्या तिकडल्या साईडला आहेत. मग आता आपल्याला काय होतंय माहिती आहे का बालमित्रांनो, हे जे बरोबरच्या तिकडं असलेले 7 आहेत हेच जर आपण इकडं आणले, 7 इकडं आणले, तर ह्या 5 आणि 2 पैकी कोणताही अंक पलीकडे ठेवला, समजा 5 इथं ठेवला तर उरते उरते 2 आणि इथं लिहावं लागते वजा. ही आहे बेरीज आणि वजाबाकीची जोडी. 7 मधून 2 गेले, उरतात किती? कळालं? आता हा जसा एक भाग झाला तसाच अजून एक भाग बघा. आता ह्या 7ला आपण इथं आणलं आणि ह्या बरोबरच्या इकडं आता 7 कुणाच्या घरात आले? इकडल्या घरात आले. मग आता 5 तिकडे ठेवले होते ना, आता आपण 2ला इकडं ठेवू आणि इथं कोण उरल? 5 आणि इथं वजा दोघाच्या मध्ये, म्हणजे 7 वजा 5 बरोबर किती आलं? 2. ही आहे बेरीज आणि वजाबाकीच्या जोडीची गंमत. म्हणजे 5 आणि 2 7 आले, ते 7 इकडं जर ठेवले तर ह्या दोघांपैकी एक अंक इथं येतो आणि तो वजाबाकीच्या क्रियेत तिकडं त्याची उत्तर येत असते. तसंच तुम्हाला पुस्तकामध्ये समजावून सांगितलेलं आहे. म्हणजे एका बेरजेच्या गणिताचे आपण किती गणित केले वजाबाकीचे? एक बेरजेचं गणित होतं, त्याचे किती गणित झाले? 2 झाले. आता पुस्तकातही पहा तेच सांगितलेलं आहे. पुस्तकात काय म्हणलंय तर 10 अधिक 12 बरोबर 22 म्हणले. मग आता हेच 22 सुरुवातीला घेतले बघा इथं, वजा हे 10 इकडे घेतले आणि हे 12 जे अधिकमध्ये होतं ते तिकडं आलं, म्हणजे 22मधून 10 गेले 12 उरले. आणि तेच दुसरं गणित 22 इथं ठेवलं, 22मधून 12 वजा केले 10 उरले. म्हणजे हेच तीन अंक आहेत, राम, श्याम आणि बलराम. <laughs> ह्या तिघाचाच खेळ आहे. जर बलराम इथं आला तर राम इथं येते, बलराम वजा राम बरोबर श्याम. बलराम इथं आला तर श्याम इथं घ्यायचा आणि बलराममधून श्याम वजा केलं राम आलं. <laughs> आहे का नाही मजा? म्हणजे बेरजेच्या प्रत्येक उदाहरणातून वजाबाकीचे दोन उदाहरणं मिळतात का हे आता आपण पडताळून पाहिलं. तसंच इथं एक बेरजेचं गणित दिलंय, 71 अधिक 22 बरोबर 93 आणि याचंच राम श्याम बलराम याचेच आधारावर इथं वजाबाकीचे दोन गणितं तयार केले आणि तेही अचूक होतात. 93 वजा 71 बरोबर 22, 93 वजा 22 बरोबर 71. समजलं तुम्हाला? मग आता तुम्हालाही जर मी राम श्याम बरोबर बलराम असे गणित दिले तर त्याचे वजाबाकीतून करता येतील का? अगदी सोपं आहे. जे चला चौकटी भरा. एक 99 बेरीजेचं उत्तर आलं हा. तर कुणाची बेरीज आहे? 87 अधिक 12 आहे बघा. 87 अधिक 12 बरोबर 99. मग काय आहे? 99ला इथं घेतलं, 99 वजा 12 बरोबर 87. आणि दुसरं काय? 99 वजा हे 87 बरोबर किती आलं? 12. तसंच हेही करून दाखवा. आता 84 आलं ह्या दोघांचं. मग कसं आहे 84 कसं येईल? तर 34 अधिक 50 म्हणजे इथं 34 आहे, इथं काय लिहावं लागल? एकदम बरोबर आहे 50. मग 34 अधिक 50 बरोबर किती? 84. आता इथं वजाबाकीचं चिन्ह आहे म्हणजे हे 84 बलरामला इथं घ्यायचं. काय? 84 वजा 34 घ्या अगोदर, बरोबर आलं 50. अगदी तसंच इकडं 84 वजा 50 बरोबर येईल 34. समजलं? लक्षात आलं? म्हणजे एका बेरजेच्या गणितावरून कशा पद्धतीनं वजाबाकीचे दोन गणितं तयार केले हे कळालं. तसंच आता इथं 75 म्हणले. मग आता 75 कुणाची बेरीज आहे? आता मनाने घ्यायचे अंक इथं. 50 अधिक 25 बरोबर 75. मग इथं लिहा 50 अधिक 25 बरोबर 75. मग आता इथं काय, 75मधून वजा 50 करावे लागतील तर 25 आलं. तसंच इथं 75मधून 25 वजा केलं तर काय येईल? 75 येईल. अशा प्रकारे बालमित्रांनो हे बेरीज आणि वजाबाकीची जोडी आता आपण पाहिली. आता या उदाहरणात मी घेतलेत 50 अधिक 25. तुम्ही ह्याच्यापेक्षा कोणतेही घेऊ शकतात. कुणी 60 आणि 15 घेऊ शकते, कुणी 70 अधिक 5 घेऊ शकते. काही इथं दोन्ही ह्याच्यात सगळ्यांचे अंक वेगवेगळे येतील. त्याचप्रमाणे आता तुम्हाला एक उदाहरण तयार करायचं आहे आणि तुमचं तुम्ही सोडवायचं आहे. मग तुमचं तुम्ही उदाहरण तयार करा आणि सोडवा बरं. 20 आणि इकडं 15 आणि 5 म्हणजेच काय, 15 आणि 5ची बेरीज 20 येते. आलं 15 अधिक 5 बरोबर 20. त्याच्यानंतर या 20ला इथं ठेवलं आणि वरचे 5 इथं घेतले तर 20मधून 5 गेले 15 उरले. तसंच 20मधून 15 गेले 5 उरले. हे अशा पद्धतीनं वजाबाकी ही बेरजेच्या माध्यमातून करता आली. बघा आता इथं काय दिलंय, एक वेदश्री नावाची मुलगी आहे बरं का. या वेदश्री नावाच्या मुलीनं काय केलं ऐका. वेदश्रीने पुस्तकाची 9 पानं वाचली. किती पानं वाचली तिनं? आणखीन किती पानं वाचली म्हणजे 15 पाने वाचून होतील असं म्हणलंय. मग काय दिलं आहे? वाचायची एकूण पाने दिलेली आहेत. ही वाचायची एकूण पाने किती आहेत? 15. वाचून झालेले पाने दिलेले आहेत. वाचून झालेले पाने किती आहेत? 9. काय विचारलं आहे? आणखीन किती पानं वाचायची हे विचारलंय. मग आता काय करावं लागेल? बेरीज का वजाबाकी? आता इथं रमा म्हणती मी वजाबाकी करते. मी काय करते? वजाबाकी करते. मी 15मधून 9 काढून घेते, किती उरतात ते पाहते. 15मधून 9 काढलं, उरले किती? 6. आता हे जे 6 उरले हे 6 उत्तर बरोबर आहे. तेवढ्यात यश पळत पळत येतोय आणि यश म्हणतोय मी पुढे मोजून बेरीज पूर्ण करतो, त्यावरून वजाबाकीचे उत्तर मिळेल. म्हणजे 9 मध्ये किती मिसळले तर 15 येईल, तर 9 मध्ये 6 मिसळले तर बरोबर आहे. बालमित्रांनो ह्या दोघांचीही उत्तरे अगदी बरोबर आहेत. एकानं वजाबाकी करून उत्तर काढलंय, तर एकानं बेरीज करून उत्तर काढलं, दोघांचं बरोबर आहे. पहा पुढचं. आता पुढं काय दिलेलं आहे? हसन नावाचा एक मुलगा आहे बरं का. आणि काय म्हणलंय? हसनने 30 बिया जमा केल्या, त्यातल्या काही बिया चिकूच्या आहेत, उरलेल्या 22 बिया सीताफळाच्या आहेत. तर चिकूच्या किती बिया आहेत? आता काय दिलंय सांगा? तर बिया दिलेल्या आहेत. किती बिया दिल्यात? चिकूच्या उरलेल्या 22 बिया सीताफळाच्या, सीताफळाच्या बिया 22 दिल्यात. काय विचारलं आहे? तर चिकूच्या बिया विचारलेल्या आहेत. मग आता कसं करावं लागल? तर 30 मधून 22 काढावं लागतील. एकूण बिया किती आहेत? 30 बिया. 30 मधून 22 गेले, 8 उरले. तसंच 22 मध्ये किती मिसळले? म्हणजे 22 म्हणजे काय? सीताफळाच्या बिया 22 आहेत. 22 मध्ये किती चिकूच्या बिया आहेत? तर 8. म्हणून 22 मध्ये 8 मिसळले 30. हेच उदाहरण 30 वजा 8 बरोबर 22 असंही करता येते. समजलं? अशाच प्रकारे हे सोडवायला सांगितलंय. 8 अधिक डॅश डॅश बरोबर 17, म्हणून चौकट वजा 9 बरोबर 8 आणि 17 वजा 8 बरोबर डॅश डॅश. आता बघा 3 जणच असतात बरं का अंक, एकच लक्षात ठेवा, राम, श्याम आणि बलराम. आता इथं राम सापडला, <laughs> हे बलराम सापडला. आता श्याम कोण आहे रे? 9. हे 9ला उचला इथं, म्हणजे 8 अधिक 9 बरोबर 17. म्हणून आता इथं कोण कोण आहे? राम आहे, श्याम आहे, बलराम नाही. लिहा इथं 17, 17 वजा 9 बरोबर 8. आणि आता इथं 17 वजा 8 बरोबर 9 आहे ना सोपं? हा, समजा तुमच्या 3 मित्रांचीच नाव आहेत, तिघापैकी एक जण गायब आहे, कोण आहे ते ओळखायचं. आता इथे 29 अधिक डॅश डॅश आणि 32 दिले. मग आता इकडं कोण दिले रे? 3 आहे इथं, बरोबर. 29, मग हे 3लाच उचलून इथं ठेवा. 29 मध्ये 3 मिसळले 32, आपोआप येते, कळालं? आता इथं डॅश डॅश आहे, वजा 3 बरोबर 29. मग आता इथं कोण येईल? तर येईल 32. 32 वजा 3, 32 मधून 3 गेले 29. तसंच 32 मधून 29 गेले 3 उरले. पुढचंही तसंच आहे, 42 अधिक चौकट बरोबर 49. मग इथं 7 दिले, हे 7लाच इथं ठेवा, 42 आणि 7 49. म्हणून चौकटीत काय घ्यावं लागेल आता इथं? इथं घ्यावं लागेल 49. 49 वजा 7 42 आणि 49 वजा 7 बरोबर 42. जसं जसं तुम्ही वजाबाकीचे बेरजेचे गणित करताल मुलांनो, तसं तसं तुम्हाला सर्व काही समजेल. म्हणून जास्तीत जास्त सराव करा. धन्यवाद.